Buldhana Lok Sabha मतदारसंघामध्ये यंदा तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. शिंदे गटाने विद्यमान खासदार प्रताप जाधव यांना उमेदवारी दिली आहे, तर ठाकरे गटाने नरेंद्र खेडेकरांना लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलंय. तर शिवसेनेच्या दोन्ही गटांच्या उमेदवारांना शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांनी मोठं आव्हान दिलंय. बघूया त्याबद्दलचाच एक Special Report. कोण होणार बुलढाण्याचा खासदार? बुलढाण्यात होणार तिरंगी लढत. रविकांत तुपकरही लोकसभेच्या रिंगणात. Buldhana लोकसभा मतदारसंघ हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातोय. मात्र सेनेच्या फुटीनंतर या मतदारसंघातील समीकरणं बदलली आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हे एकनाथ शिंदेच्या गटात गेले. यंदाच्या निवडणुकीत जाधव यांना पुन्हा एकदा मैदानात उतरवण्यात आलंय. जाधव हे तीन टर्मचे खासदार आहेत. तर दुसरीकडे ठाकरे गटानेही तगडा उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरवलाय. ठाकरे गटाने नरेंद्र खेडेकर यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे.
आता पुन्हा चौथ्यांदा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास जिल्ह्यातल्या साठ टक्केपेक्षा जास्त गावापर्यंत माझा दौरा झालेला आहे. उर्वरित गावापर्यंत जायचा आम्ही प्रयत्न करत आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला जनतेतून मिळत आहे.
अतिशय चांगला प्रतिसाद आहे, कारण मागच्या पंधरा वर्षामध्ये आपले जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी काही तर केलंच नाही. त्यांनी काही केल्याची कुठंच त्यांची अजूनही वाच्यता नाही. कुठेतरी त्यांनी पंधरा वर्षामध्ये काय केलं याची यादी आपल्यासमोर तरी द्यायला पाहिजे होती. लोकांना तर हिशोब दिलाच नाही. लोक कामं सांगतात म्हणून त्यांनी कोणत्याच ग्रामीण भागामध्ये प्रवेशही केला नाही.
दुसरीकडे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी शिंदे गट आणि ठाकरे गटाच्या उमेदवारांसमोर मोठं आव्हान उभं केलंय. तुपकर अपक्ष लोकसभेच्या रिंगणात उतरलेत. तुपकरांची शेतकरी आंदोलनं नेहमी चर्चेत असतात, त्यामुळे त्यांनाही चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय.
शंभर टक्के स्वतंत्रपणानं या Buldhana लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जिंकणार आहोत. लोक आम्हाला भरभरून वर्गणी देत आहेत, प्रचंड पाठिंबा सामान्य जनतेतून आम्हाला मिळतो आहे आणि प्रस्थापित नेत्यांवरचा लोकांचा विश्वासच आता उडालेला आहे. लोक नव्या पर्यायाच्या शोधात आहेत.
Buldhana लोकसभा मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न कोणते आहेत त्यावर एक नजर टाकूया. शेतकरी आत्महत्येचा प्रश्न मोठा गंभीर बनत चाललाय. सिंचनाचा अनुशेष कायम आहे. विमानतळाची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. जिल्ह्यातील तेरा तालुक्यांमध्ये आजही पाणी टंचाई कायम आहे. लोणार सरोवर विकास आराखडा प्रलंबित आहे. राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान असलेल्या सिंदखेड राजाचा विकास आराखडाही प्रलंबित आहे. शेगाव येथील संत गजानन महाराज नगरी विकास आराखडा सुद्धा प्रलंबित आहे.
एक नजर टाकूया दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मतांच्या आकडेवारीवर. दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेच्या प्रतापराव जाधव यांना पाच लाख नऊ हजार एकशे पंचेचाळीस मतं मिळाली. काँग्रेसच्या कृष्णराव इंगळे यांना तीन लाख एकोणपन्नास हजार पाचशे सहासष्ट मतं मिळाली. शिवसेनेचे प्रतापराव जाधव हे एक लाख एकोणसाठ हजार पाचशे एकोणऐंशी मतांनी विजयी झाले. तर दोन हजार एकोणीसला शिवसेनेच्या प्रतापराव जाधव यांना पाच लाख एकवीस हजार नऊशे सत्याहत्तर मतं मिळाली. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेंद्र शिंगणे यांना तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे नव्वद मतं मिळाली. शिवसेनेच्या प्रतापराव जाधव एक लाख तेहतीस हजार दोनशे सत्याऐंशी मतांनी विजयी झाले. मागील दोन निवडणुकांची आकडेवारी पाहिली तर प्रतापराव जाधव यांचं पारडं जड आहे. मात्र आता शिवसेनेची दोन शकलं पडली आहेत, राष्ट्रवादीचेही दोन भाग झाले आहेत, त्यामुळे मतदारसंघातली समीकरणं बदलली आहेत. तर दुसरीकडे रविकांत तुपकरांच्या एंट्रीमुळे बुलढाणा लोकसभा अधिकच चुरशीची होणार आहे. Sanjay Jadhav, Saam T V news, Buldhana.